तमाशा मंडळ कैलासवासी तुकाराम खेडकर सर पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचे नातू आविष्कार मुळे मांजरवाडीकर लोकनाट्य तमाशा मंडळातून आतापर्यंत झालेली गणगवळण आपण सागराच्या शांततेने ऐकली, पाहिली. तसेच मित्रांनो, आता इथून पुढे होणारा कार्यक्रम कॉमेडी, रंगबाजी आणि त्यानंतरचा कार्यक्रम म्हणजे उत्तरार्धित कार्यक्रम वगनाट्य, हा सर्व कार्यक्रम आपण सागराच्या शांततेने ऐकून घ्याल, पाहाल अशी बसलेल्या समर्थांच्या चरणी लेकराची नम्रतेची विनंती. त्याची म्हण मित्रांनो, डोंगरचे आवळे समुद्राचे मीठ, डोंगरचे आवळे समुद्राचे मीठ, आले एकत्र समयाशी, तुम्ही वृक्ष आम्ही पक्षी, आलो आपल्या छायेशी, नका धुडकावून लावूया गरीब कलावंताशी, हीच आशा आपल्या पवित्र चरणाशी. मित्रांनो, कार्यक्रम चालू असताना आमच्या कुठल्याही कलावंताकडून भावनेच्या भरात काही चूक झाली असेल तर चूक होण्या अगोदर क्षमा मागतो. आणि आता यानंतर सादर करीत आहोत एक कृष्ण लीला.
यदा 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 हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मनहं सृजाम्यहम्. रसिकजन हो, आता व्यक्ती पाहिली आपल्या कंपनीची पारंपरिक मराठमोळी गणगौळण आणि यानंतर सादर करत आहोत एक आधुनिक पद्धतीची राधा आणि कृष्णाची रास लीला. तर ऐकूया, पाहूया सर्व कलावंताच्या संचात मिळून एक आगळ्या वेगळ्या रूपात राधा आणि कृष्णाची रास. कृष्णा तेरी मुरली पे भला कोण नचदा, कृष्णा तेरी मुरली पे भला कोण नचदा, धरती चंद्र सितारे नचदे, सारे भगत प्यारे नचदे, राधा नचे मीरा नचे, सारा आलम तकदा, कृष्ण कोण नचदा,
तेरी मुरली पे भला कोण नचदा,
कोण नचदा,
धरती चंद्र सितारे नचदे, सारे भगत प्यारे नचदे, राधा नची मीरा नची, सारा आलम तकदा, कृष्णा तेरी मुरली पे भला कोण नचदा,
कोण नचदा,
कृष्णा तेरी मुरली पे भला कोण नचदा?
कोण नचदा?
कृष्णा तेरी मुरली पे भला कोण नचदा?
कोण नचदा?
कृष्णा तेरी मुरली पे भला कोण नचदा?